नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता आपला हरभरा हा फुलं अवस्थेत या ठिकाणी येत आहे आणि याला आपण जी आता फुलं अवस्थेत फवारणी करणार आहोत ते आपण या ठिकाणी सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला या ठिकाणी जॉकी ब्याण्णव अठराची व्हरायटी असून आता ती फुलावस्थेत सुरू होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जॉकी ब्याण्णव अठरा ही वाण पेरलेला आहे आणि अशा प्रकारे त्याची फुलावस्था ही सुरू झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला फुलाची संख्या वाढण्यासाठी आपण बारा एकसष्ट झिरो एकशे वीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण घेणार आहोत आणि त्याचबरोबर त्याच्यासोबत एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक देखील आपण घेणार आहोत, कारण की मागील दोन ते तीन दिवसापासून ढगाळ वातावरण व अवकाळी पावसाची या ठिकाणी आपल्या भागामध्ये थोडाफार पाऊस पडलेला आहे बाजूला आणि त्यामुळं धुई व धुक्याचं प्रमाण वाढल्यामुळं आपल्याला नुकसान होऊ नये यासाठी आपण बुरशीनाशक घेणार आहोत. त्याचबरोबर एक चांगल्या दर्जाचं अळीनाशक देखील आपण आता या ठिकाणी घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे झाडांची संख्या व आपला प्लॉट आहे आणि फुटव्याचं प्रमाण देखील खूप चांगल्या प्रमाणात आहे. अतिशय जबरदस्त फुटवे हे आपल्या एका एका झाडाला या ठिकाणी फुटलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशी ही फवारणी आपण घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन येण्यासाठी आपण जे नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण मागील फवारणी ही सुद्धा अतिशय योग्य वेळी घेतलेली होती. त्याचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते देखील आपण बघू शकता. आणि नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सर्व पिकाचे प्रयोगशील प्रयोग आपण बघू शकता. धन्यवाद.